नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मागील 25 वर्षापासून अखिल भारतीय भिक्खुणी संघाद्वारे भव्य महिला धम्म परिषदेचे आयोजन करण्यात येत असते. सदर 2 दिवसीय dhammparishd 27 व फेब्रुवारी 28, 2025 रोजी विश्वशांती बुद्धविहार, जटवाडा रोड, भीमटेकडी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे संपन्न होणार आहे. यामध्ये बौद्ध धर्मातील संकल्पना, समज, अपसमज, विकास व बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसाराच्या दृष्टीने उपयुक्त अशा गहन विषयावर बौद्ध विचारांचे थोर अभ्यासक, विचारवंत व विदेशातील ज्येष्ठ बौद्ध धम्म गुरु, भिक्खुणी संघ व विचारवंत मार्गदर्शन करणार आहेत.
आजची पत्रकार परिषद 26व्या बौद्ध महिला धम्म परिषदेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील उपासक उपासिकांना या धम्म परिषदेचं निमंत्रण देण्यासाठी, त्याचबरोबर या धम्म परिषदेमध्ये देशविदेशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येणार आहेत, त्यांच्या धम्मदेशनेचा लाभ संपूर्ण बौद्ध उपासक उपासिकांना, मानव जातीला व्हावा यासाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. ही परिषद 27 व 28 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. ही परिषद विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या परिषदेला येणारे जे काही उपासक उपासिका आहेत ते श्रद्धा भावनेने गेल्या 25 वर्षापासून भीमटेकडीसोबत अखिल भारतीय भिक्खुणी संघ आयोजित 26व्या धम्मपरिषदेसोबत भारतीय विनयलंकार धम्मज्ञान प्रशिक्षण केंद्र या संस्थेच्या सोबत काम करतात आणि त्या कामाचं योगदान म्हणजेच ही dhammparishd आहे. या धम्मपरिषदेमध्ये वेगवेगळे विचारवंत येत आहेत. या विचारवंताचा लाभ त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला व्हावा यासाठी ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आपण गेल्या वर्षापासून एक वर्षामध्ये आपण डॉक्टर BR Ambedkar 100 bed hospital या हॉस्पिटलचं काम आपण गेल्या वर्षी 2024मध्ये आपण चालू केलं. औरंगाबाद शहरातील तमाम बौद्ध उपासक उपासिकांनी, श्रद्धावान उपासक उपासिकांनी आपणाला 1.75 कोटी रुपये धम्मदान देऊन आपण ती 50 बेडचं हॉस्पिटल आपण पूर्ण केलं. 50 बेड हॉस्पिटलचं काम अपुरं आहे, ते येत्या धम्मपरिषदेनंतर चालू करणार आहोत आपण. तर त्या नवीन बिल्डिंगमध्येच आपण 2 रूमचं उद्घाटन, OPDचं उद्घाटन, डेली OPD आणि दर रविवारी प्रत्येक विषयामध्ये किंवा स्पेशलिस्ट डॉक्टर आपण त्या दर रविवारीला OPDसाठी येणार आहेत. ती सेवा मात्र आपण येणाऱ्या उपासक उपासिकांना अगदी मुबलक दरात आपण त्यांना देणार आहोत.
या परिषदेला किती उपासक उपासिका कुठून कुठून उपस्थित राहणार आहे आणि किती भंतीजी उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
या परिषदेला देश विदेशातील, मग थायलंड असेल, जपान असेल, श्रीलंका असेल, कलकत्ता असेल, मुंबई असेल, बुद्धगया असेल, सारनाथ असेल, पूर्ण महाराष्ट्रात मुळावा असेल, पूर्णा असेल, पूर्ण महाराष्ट्रामधून भिक्खू आणि भिक्खुनी येणार आहेत. जवळपास उपासकाची संख्या अगणित असेल. त्याचबरोबर या परिषदमध्ये विपश्यना शिबिर सुद्धा चालू आहेत. म्हणून सर्व उपासक उपासिकांना या धम्म परिषदमध्ये बुद्ध धम्माचा लाभ व्हावा हा खरा उद्देश या धम्म परिषदचा असतो. आणि त्याच उत्सुकतेने सर्व धम्म परिषदला येणारा महाराष्ट्रातला उपासक उपासिका वर्ग आणि भारतामधून सर्व भिक्खू आणि भिक्खुनी संघ मोठ्या संख्येने जास्तीत जास्त.